लागतं ते साहित्य. तर आता आपण वड्या करायला ठेवल्या आहे. जू देऊ तयार झाल्या तयार झाल्या आहे अळूच्या वड्या.
ते मला सोडतच नाही ते पोर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी अळूच्या वड्या करणार आहे, कारण की गोसावी काकांना अळूच्या वड्या खाण्याची इच्छा झालेली. तर गोसावी काकांनी मला काल रात्रीच अळूच्या पाने आणून दिलेले आहे. तर मी आज अळूच्या वड्या करणार आहे. बघू त्यांना आवडता का ते, कारण की इकडची पद्धत वेगळी, इकडे पानावरती म्हणजे डाळीचं पीठ लावून करता, तर मी इकडच्या पद्धतीने करणार आहे अळूच्या वड्या. तर आपण चला बघूया अळूच्या वड्या.
अन्वित.
काय रे, काय झालं? हा
<laughs>
काय काय
काय नाही, काय रे?
कामे, तू स्कूलची तयारी कर चल.
काव्या शाळेत जायचंय, लवकर आवरा, परत लेट होऊन जात.
हाय हाय म्हणतोय. काय करताय विचार विचार काय करताय? आणि जेवण केलं का विचार? जेवले का विचार? जेवले विचार?
<laughs> तो विचारतोय जेवण केले का.
जेवले का म्हणून विचारते. हा, आणि अजून काय विचारतो रे? तुझे डोळे दाखव त्यांना, डोळे.
डोळे, नाक, नाक,
अरे बापरे. आणि नाक कुठे? नाक आणि तोंड
तोंड,
आणि पोट कुठे आहे तुझं पोट?
पोट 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 पोट.
चला येऊ का आम्ही? येतो जाऊन जरा.
हा जाऊन या. गोसावी काका आणि काव्याचे पप्पा चालले आहे गावात.
पोट.
बोल. तर आता आपण आळूच्या वड्या करणार आहे. आळूच्या वड्या करण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते साहित्य आपण बघूया. तर इथे फ्रेश आळूचे पानं आणले आहे पप्पांनी, गोसावी काकांनी. खूप छान फ्रेश आहे, ताजे आहे. मिरची घेतली आहे, लिंबू घेतला आहे, धनियापूड घेतला आहे, मीठ, हळद आणि थोडंसं तिखट घेतलं आहे. थोडं घेतलं आहे कारण की मी मिरची टाकणार आहे त्यामुळे. आणि आलं आलं आणि लसूण आणि बेसन पीठ घेतलं आहे, डाळीचं पीठ आणि आळूचे पानं. काही जण लिंबू वापरता, काही जण चिंचेचं कोळ वापरता, काही जण गूळ वापरतात. तर मी लिंबू का वापरते, कारण की लिंबूने त्याच्यामध्ये आपण नाही का आळूच्या व आळूचे पानं खाल्ल्यानंतर घशामध्ये टोचल्यासारखं होतं, ते लिंबूनी होत नाही, त्यामुळं मी लिंबू वापरते. आणि लिंबूने चव पण येते छान वेगळी आणि आळूच्या वड्या खूप छान पण लागतात. हे बघा, मी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेते.
थोडेसे जिरे टाकते. आता याची मी पेस्ट करून घेते. आणि तर मी डाळीच्या पिठामध्ये आपली आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे. आता त्यामध्ये मी ओवा टाकत आहे. त्याच्यानंतर आपण हे घेतलेले मसाले टाकूया आणि थोडे तीळ टाकूया. आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी टाकून मस्त मिक्स करून घेऊ. असेच थोडे थोडे पाणी टाकून व्यवस्थित मस्त बॅटर बनवायचं आणि आपण भजीसाठी जसं बॅटर बनवतो तसंच बॅटर बनवायचं. आणि हे लक्षात ठेवायचं की आपण जे बॅटर बनवतोय ते पानांना लागलं पाहिजे. तर आता मी लिंबू पिळते त्यामध्ये. आणि हा नक्की कोणाला कोणाकोणाला अळूच्या वड्या आवडतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आम्हाला तर सगळ्यांना आवडतात. मी पाणी घेतलं आहे एका भांड्यामध्ये, त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. मीठ पूर्ण मिक्स करून घेऊन त्यामध्ये आळूचे पाने धुवून घेऊया आपण. आता हे बघा, हे आळूचे पानं मी मस्त डेट काढून घेतले आहे. आता हे मस्तपैकी पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून देऊया. एक पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं यामध्ये. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण की आळूच्या वड्या पहिले उकडून घेऊन मग तळणार आहे. पण याच्यामध्ये आळूच्या वड्या लावणार आहे, तर आपण याला थोडंसं तेल लावूया, कारण की त्याच्यामुळे खाली चिटकणार नाही ते. दोन्ही साईडनी मस्त फोल्ड करून घ्यायचं आणि त्याचा रोल तयार करायचा गोलाकार असा. तुम्ही बघू शकता मी किती छान रोल करते. छो पानं छोटे होते त्यामुळे मला थोडंसं रोल करायला प्रॉब्लेम होत होता, पण केला आहे मी बऱ्यापैकी चांगला. आणि त्याला व्यवस्थित आपल्या बॅटरनी कोट करून घ्यायचं. हे बघा, इकडे पाण्याला उकळी आली आहे. आता मी अशा प्रकारे तयार करून ठेवला आहे. आपण आता हे डिश ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. तर आता आपण वडा करायला ठेवल्या आहे, झाकण लावून देऊया.
आजी तू आबा मी.
अन्वितला झोप आली आहे, आता त्याला झोपायचं आहे. झोपताना तो लाईट बंद कर, फॅन चालू कर, सगळं सांगतो. आता लाईट बंद करायला लावली, फॅन चालू करायला लावला, आता झोपेल तो. झोप आली ना पिलू तुला? जू देऊ काय देऊ? झू झू द्यायचं तुला.
आळूच्या वड्या करायला ठेवल्या आहे, तोपर्यंत त्याला मी झोपून देते आणि मग नंतर आपण आळूच्या वड्या तळून बघूया. आता याला लागली आहे भूक, मला म्हणतो दूध आणून दे. तर आता मी त्याच्यासाठी दूध आणलंय. तिथं झो झोपून पितो का खाली येतो? हा खाली यायचं? हा खाली घेऊ मी तुला? हा खाली घेऊ? हा या थांब. त्याचं दूध पिऊन झालं आहे, आता तो जुजूमध्ये जायचं म्हणतोय. कुठे जायचं? हा उठा मग, चला. आपला आता आळूच्या वड्या तयार झाल्या असतील, आपण आता काढून बघूया. गॅस बंद करूया. हे बघा, मस्तपैकी तयार झाल्या आहे आळूच्या वड्या. आळूच्या वड्या आता तयार झाल्या आहेत. तर आपण याचे थंड झाल्यानंतर मस्तपैकी गोलाकार काप करूया आणि आता ते कढईमध्ये छान गरम तेलामध्ये तळून घेऊया. गोसावी काका अजून जेवले नाहीये, कारण की आळूच्या वड्या खायच्या होत्या त्यांना, त्यामुळे ते वाट बघता आळूच्या वड्यांची. आता फायनली आळूच्या वड्या तयार झाल्या आहेत आता. तर आपण त्या थंड झाल्यानंतर तळून घेऊया आणि मी त्यांना जेवायला वाढते आणि मग त्यांना विचारूया की कशा झाल्या आहे आळूच्या वड्या. मेन म्हणजे आळूच्या वड्या त्यांच्या खूप फेवरेट आहे. दररोज आम्हाला सांगत राहता, तुम्ही दररोज केले तरी आम्ही खाईलच असं. तर मग आज आम्ही बनवल्या आहे आळूच्या वड्या त्यांच्यासाठी. तर बघूया आपण त्यांचा काय रिस्पॉन्स भेटतो. आता आळूच्या वड्याचं आळूच्या वड्या थंड झाल्या आहे, तर आपण त्याच्या छानपैकी गोलाकार वड्या पाडून घेऊया. हे बघा, मस्तपैकी छान झाले आहे. हे बघा, गोसावी काकांना वड्या एवढ्या आवडतात. कशी झाली आहे हो?
अहो एकदम छान झाली.
आवडली का?
हा, तुझ्या हाताला चवच आहे वड्यांच्या.
फायनली तयार झाल्या आहे आळूच्या वड्या. तर हे बघा, अशा प्रकारे बनल्या आहे. तर आपण आता तळून घेऊया. अशा तर गोसावी काकांना आवडल्याच आहे, तळल्यानंतर अजून जरा त्यांना आवडतील, बघूया. कढईमध्ये तेल ठेवलं आहे मी गरम करण्यासाठी आणि तेल एकदा का गरम झाले की आपण वड्या तळून घेऊ. आई गेल्या आहेत ड्युटीला आणि काव्या गेली आहे स्कूलला आणि हे दुकानात गेले, आता येतील. आणि आज माझी आहे सुट्टी, कारण की माझी नाईट झाली, त्यामुळे नाईट ऑफ डे ऑफ भेटतो. आज माझी सुट्टी आहे, तर मी आज त्याच्या घरीच आहे. तर आता आपण आळूच्या वड्या तळूया. तेल तापलं आहे छानपैकी, आता तळून घेऊया.
हे बघा किती छान तळले आहे मस्तपैकी. हे बघा छान एकदम छान कुरकुरीत तयार झाल्या आहे अळूच्या वड्या. हे बघा अळूच्या वड्या केल्या, कशा झाल्या सांगा बरं.
हम्म एकदम छान कुरकुरीत झालेलं आहे. खूप आवडली मला.
खरंच का?
हम्म.
आता आपण पप्पांना विचारूया. गोसावी काकांची फेवरेट आहे तर त्यांना आवडती का बघूया.
अतिशय छान झाल्या, कुरकुरीत झाल्या.
आवडले का?
हो, आवडल्या ना.
खुश का मग?
हो, खुश.
चला, गोसावी काकांना आवडलं म्हणजे चांगलं झालं.
खूप दिवसांनी त्यांची मन.
गोसावी काकांनी हे जेवताय आज. गोसावी काकांचे दोन्ही पण आयटम फेवरेट आहे, म्हणजे भाजी पण फेवरेट आहे आणि आळूच्या वड्या पण. भाजी मेथीची भाजी त्यांना खूप आवडते. तर कशी झाली मेथीची भाजी?
मेथी भाजी एकदम छान झाली, एकच नंबर झाली.
आळूच्या वड्या तर आवडल्या, आळूच्या वड्या तर आवडल्याच आहे. गोसावी काका गोळ्या काढताय त्यांच्या. त्यांना भरपूर गोळ्या आहे. सकाळी सहा सात गोळ्या आहे, दुपारच्या चार पाच आहे, रात्रीच्या वेगळ्या आहे. खाल्ल्या का गोळ्या?
नाही, खातोय आता. गोळ्या तर खायलाच पाहिजे. गोळी खाऊन जागावं लागतं, काय करते आता.
त्यांचा बायपास सर्जरी वगैरे झाले, त्यामुळे त्यांना गोळ्या जास्त आहे. शिवाय व्हर्टिगोचा त्रास आहे, बी पीचा त्रास आहे, शुगर आहे, त्यामुळे गोळ्या त्यांना जास्त आहे. पप्पा त्याला बाहेर जायचं, घेऊन जा ना त्याला.
अरे पण ते आता काव्याला काव्याला सोडवायला जायचंय ना.
बाबा मी पण येईल.
बाहेर जायचं ना तुला?
मी बाहेर जाणार आहे त्याच्यासोबत.
शूज आण जा, शूज आण जा.
अगं तुला क्लासला सोडायचंय ना.
काव्याला कराटे क्लासला सोडायचंय.
नाही, मी
हम्म.
दीदी सोबत जा पिलो,
तुमच्या सोबत आहे.
काय
दीदी सोबत जाशील ना?
तुमच्या सोबत आहे.
काय म्हणती?
मी तुमच्या सोबत येईल.
हा मग माझ्या सोबतच.
आई तुम्हाला आवडल्या का आळूच्या वड्या?
हो, छान झालंय.
छान झालं ना?
हम्म.
अशा वड्या करावं लागतं.
याला काय हसू आलं काय माहिती.
पल्लवीनं मस्त वड्या केल्या, मस्त कुरकुरीत झाल्या होत्या.
काय झालं, का बरं हसतोय तू?
नाही बाप्पा.
हा बाप्पा करायला जायचं?
चला म्हणा बाबांना. दादू हा.
थांब ना आता, ते टप्पा थांब ना दीदी, आपण कपडे घालते ना. ते लय पोरग माझ्या मागे इतकं लागत राहतं का बास कधी ते मला सोडतच नाही ते पोरग.
मग बाबाच बाहेर नेता आहे ना रे.
केदारनाथला पूर्ण रस्ते हे झालंय बरं का.
हम्म.
डॅडी.
आहे ना?
आणि इथलं वडा खूप आवडले आळूच्या. तो हिच्यासोबत भांडण करतोय आता.
त्याच्या जवळ नको ना बसू आणखीन ते ते पोरग
का आवडलं का तुला?
हो.
ते पोर.
आता वाजले आहे रात्रीचे साडे दहा. तर आमचं सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. सतत आमच्या सोबत राहा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.